अरे उठा उठा, दिवाळी आली. स्वरा एंटरप्राइजेस मध्ये जायची वेळ झाली.
कशासाठी?
दिवाळी निमित्त मोफत पैठणी मिळवण्याची वेळ झाली.
अगदी बरोबर ऐकला. या दिवाळी निमित्त स्वरा एंटरप्राइजेस घेऊन आलाय भरघोस डिस्काउंट.
रत्नागिरी जिल्ह्यात प्रथमच स्मार्टफोनवरती एक नाही, दोन नाही, तर चक्क 3 वर्ष वॉरंटी फक्त विवोचा V60e वरती आणि तेही फक्त स्वरा एंटरप्राइजेस सावर्डेमध्ये. थांबा थांबा, नुसता स्मार्टफोन नाही, त्यासोबत पैठणी साडी आणि 15 ऑफरचा लाभ मिळवा.
सॅमसंग, ओप्पो, विवो, ॲपल आणि वनप्लसचा कोणताही प्रीमियम फोन खरेदी करा आणि मिळवा पैठणी साडी, कराओके स्पीकर किंवा होम थिएटर. तसेच विवोच्या स्मार्टफोनला 18 महिने वॉरंटी. स्मार्ट TV 32 इंची 8999 पासून पुढे, तसेच 40 इंची 12,999 पासून पुढे, तेही 4 वर्षे वॉरंटीसह. वॉशिंग मशीन 8499 पासून सुरुवात. AC फक्त 24,999 पासून पुढे. सिंगल डोअर फ्रीज 10,999 पासून पुढे आणि डबल डोअर 20,999 पासून, तेही 4 वर्ष वॉरंटीसह. लकी ड्रॉ कुपन सुद्धा इथे उपलब्ध आहे.
प्रथम विजेता स्मार्ट टीव्ही, सेकंड विजेत्याला मिळणार आहे फ्रीज आणि थर्ड विजेत्याला मिळणार आहे वॉशिंग मशीन.
दिवाळी निमित्त या सर्व गोष्टींचा लाभ मिळवायचा आहे, मग काळजी कशाला करताय? बजाज फायनान्स आहे ना. लवकरच आपल्या लाडक्या आणि हक्काच्या स्वरा एंटरप्राइजेस शाखा नंबर 1 आणि शाखा नंबर 2 ला अवश्य भेट द्या.
स्वरा एंटरप्राइज फॅमिलीकडून तुम्हाला सर्वांना ॲडव्हान्समध्ये दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
हॅपी दिवाळी.